स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नववी मराठीचा चौदावा धडा आदर्शवादी मुळगावकर याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ना, हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आदर्शवादी मुळगावकर हा आपला धडा आहे. आता पहिला प्रश्न बघूया काय, योग्य उदाहरण लिहा. मुळगावकर यांचा आशीर्वाद आणि मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी. तर बघा, मुळगावकर यांचा आशीर्वाद काय होता, तर टेल्कोचा कारखाना व त्यांचे उत्पादन. मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी काय होती, तर वृक्षपेढीसारखा कल्पक उपक्रम. मुळगावकर यांची गुणविशेष काय होते, तर बघा, ध्येयवादी होते, सचोटी होती त्यांच्यात, कार्यक्षमता होती आणि सज्जनपणा पण होता. मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता, त्याचं उत्तर आहे थोड्याच दिवसात शेती बनावटीची मालमोटार देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट पूर्ण केली. उत्पादनाच्या दर्जाबाबत कमतरता खपवून घेतली नाही. तंत्रज्ञान घडवण्याचे कर्तव्य पार पाडले आणि कारखाना अवाढव्य वाढवून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही. मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य, त्याचं उत्तर आहे सहानुभूती, अनुकंपा, मूलभूत सुधारणावरती भर देणारी दृष्टी. आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेले निर्णय कोणते आहेत, तर बघा, उत्पादनात सतत सुधारणा करण्यासाठी संशोधन विभाग निर्माण करणे, कारखाना सुरू करण्यापूर्वी सर्व थरातील तंत्रज्ञ कंपनीकडून शिकून तयार करणे, सर्व दर्जाच्या व्यवस्थापका व्यवस्थापकांनी रोज कारखान्यात फेरी मारलीच पाहिजे असा दंडक होता आणि सुटे भाग तयार करण्याची दक्षता घेणे. प्रश्न चार, वैशिष्ट्ये लिहा. तर लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी, तर पुस्तकी शिक्षणाबाहेर बरोबरच प्रत्यक्ष काम करावे लागे व मगच पदवी मिळे. टेल्कोचा पुण्यातील कारखाना, तर उत्पादन व व्यवस्थापन दोन्ही दृष्टीने पहिल्या दर्जाचं होतं. टेल्कोची परंपरा, सर्व दर्जाच्या व्यवस्थापकांनी कारखान्यात रोज फेरी मारलीच पाहिजे. टेल्कोची मालमोटार, तर टेल्कोच्या मालमोटारी पहिल्या दर्जाच्या तयार झाल्या आणि त्यात सतत सुधारणा होत गेली. प्रश्न पाच, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते, तर उत्तर आहे मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे होते. मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती, तर मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात तेजीची लाट होती. मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते, तर उत्तर आहे मुळगावकरांचे जीवन समाधानी नव्हते. अधोरेखित केलेल्या अर्थाचा वाक्प्रचार पाठातून शोधून लिहा. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता, तर प्रकृतीकडे हेळसांड केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले, तर शेतीत जीव तोडून काम केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले.
आवाक्याबाहेरचे काम समीरने सन्मान सन्मार्गाने पूर्ण केले. तर हाताबाहेरचे काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. स्वतःच्या तत्वांशी समझोता करणे योग्य नव्हे. आणखी शोधा. तर स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणे योग्य नव्हे. प्रश्न सातवा, स्वमत. पाठात उल्लेख असलेल्या चीनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तर तुम्हाला तीस वर्षांची योजना आखायची असेल तर झाडे लावा आणि शंभर वर्षाची योजना करायची असेल तर माणसे तयार करा, अशी एक चीनी म्हण आहे. यातला विचार असा आहे की पर्यावरणाचे संतुलन राखणे मानवी जीवनाकरिता आवश्यक असते आणि ते संतुलन राखण्यासाठी त्याची तयारी तीस वर्षाआधीपासूनच करावी लागते. तीस वर्षाआधीपासून झाडे लावली लाग लावावी लागतात. तसेच माणसे घडवणे, माणसांचे प्रगतिशील विचार घडवणे हे राष्ट्रविकास, राष्ट्रोन्नती, राष्ट्रहित याकरिता फार महत्त्वाचे असते. असा समाज घडवण्याकरता शंभर वर्षाचा कालावधी लागतो. म्हणून समाजजागृती म सु ची सुरुवात शंभर वर्षापूर्वीपासूनच केली पाहिजे. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाच्या योजनेची सुरुवात शंभर वर्षापूर्वी केली, तेव्हा आता कुठे सर्व क्षेत्रात स्त्रिया कार्यरत झाल्या आहेत. टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मूळ मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हाला वाटते? तर मालक व कामगार यांच्यात भावनिक जवळीक निर्माण व्हावी. टेल्को मोटर कशी चालते याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यात काही उणिवा असतील तर त्या दूर करता याव्यात. मोटार चालविताना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींचे निराकरण करावे हे टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे हेतू असावेत. उपक्रम: तुमच्या परिसरातील लघु उद्योजकांची मुलाखत घ्या. आता हा भाषाभ्यास आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.